दिनांक 24 जुलै रोजी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी जनतेस आवाहन केले. 17 जुलै रोजी अंबड चौफुली ते मंठा चौफुली या बायपास रेल्वे उड्डाणपुलाच्या खाली एक अनोळखी इसमाचा मृतदेह आढळला. त्याने आत्महत्या केली असावी हा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. मयत इसमाची ओळख अजून पटली नाही. जर आपल्या आजूबाजूला कोणी बेपत्ता किंवा हरवले असल्यास टोल फ्री क्रमांक 112वर किंवा 024 82 220 650 तालुका पोलीस स्टेशनला कळवावे, असे जालना तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी जनतेस आवाहन केले आहे. तसेच जालना व आजूबाजूच्या पोलीस स्टेशन हद्दीत ही माहिती घेणे चालू असून बाजूच्या जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला माहिती पाठवली आहे. जर आपणास काही माहिती असेल तर तात्काळ पोलिसांना कळवावे, अशी प्रतिक्रिया तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला दिली आहे.
खाली रोहनवाडी रोडवरून काही मर्डर वगैरे झाला होता किंवा काही एक अज्ञात व्यक्ती मिळाला होता, आतापर्यंत त्याची म्हणजे ओळख पटली आहे का काय?
अंबड चौफुली ते मंठा चौफुलीच्या दरम्यान रेल्वे उड्डाण पुलाच्या खाली एक 30-35 एक वर्षाचा इसम मयत अवस्थेत मिळून आलेला होता. बॉडी डिकम्पोज झालेली होती. सदरचं तोंडाला त्या व्यक्तीचा मार लागलेला होता, पण ते प्राथमिकदृष्ट्या असं दिसत होतं की त्यांनी पुलावरून उडी मारून त्याच्या तोंडाला ज्या झाडीचा फांटी लागलेली होती त्याच्यामुळे ती जखम झालेली आहे. इतर कोणत्याही अवयवाला जखम नव्हती, मारहाणीच्या खुणा नव्हता, चप्पलही पडलेली होती. त्यामुळे त्यांनी वरून पुलावरून रेल्वे पुलावरून उडी मारूनच आत्महत्या केल्याचं हे प्रथम दर्शन दिसून येतं आणि PM रिपोर्टमध्येही तसंच प्रकारे तथ्य समोर आलेलं आहे. सदरच्या इसमाच्या पेहरावरून तो एक 35 वर्षाचा आहे आणि तो दुसऱ्या राज्याचा काम करणारा जालना जिल्ह्यामध्ये आल्याचं एक दिसून येतं आहे. त्या अनुषंगाने आम्ही रेल्वेमध्ये काम करणारे इतर राज्याचे जे कामगार आहेत त्यांच्याकडे विचारपूस केलेली आहे. बाकीचं पोलिसांना कुठं आजूबाजूच्या राज्यामधून किंवा जिल्ह्यामध्ये कुठं मिसिंग दाखल आली का त्याबाबत शोध घेण्यात आलेला आहे. कारखान्नी आपल्याकडं कारखानदार पण आहे, त्यांच्याकडून पण माहिती घेणं चालू आहे, पण अद्यापर्यंत त्या मयताची ओळख पटलेली नाही आहे. तरी एक आश्वासन करण्यात येतं की जर का आपल्या आजूबाजूला कोण राहणारा किंवा कामगार इतर राज्यातील कोणी जे आहे जे खोली करून राहतो तो अचानकच बेपत्ता झालेला असल्यास तरी तालुका पोलीस स्टेशन जालना येथे कळवावे ही विनंती आहे सर्व नागरिकांना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.